सूनबाई, तू आत्ता येतेस? माझ्या सगळ्या बहिणीच्या सुना 2 दिवसांपासून आलेल्या आहेत आणि तू आहेस की पाहुण्यांसारखी येतेस. त्या सगळ्याजणी मिळून काम करत आहेत आणि एक तू आहेस. तू स्वतःला समजतेस तरी काय? तुला तुझ्या सासूच्या इज्जतीची जरासुद्धा काळजी नाही. अलकाताई त्यांच्या सुनेला माधवीला ओरडत होत्या. त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं. लग्नासाठी त्यांच्या माहेरचे सगळे पाहुणे एकत्र आले होते. आज नवरा मुलगा पाया पडण्यासाठी जाणार होता. त्यांच्या बहिणीच्या आणि भावाच्या सुना 2 दिवस आधीच आल्या होत्या आणि सगळी मिळून काम करत होत्या आणि अलकाताईंची सून थोडा वेळ आधीच आली होती. त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटत होतं, म्हणून सुनेला त्या ओरडत होत्या. पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. जसा कार्यक्रम संपला, माधवीने जेवण केलं आणि आपल्या नवऱ्याला अभयला जाऊन म्हणाली, चला जायचंय ना, उशीर होत आहे. तेव्हा अलकाताई म्हणाल्या, सूनबाई कुठे जात आहेस तू? सगळ्यांच्या सुना इथेच थांबल्या आहेत आणि तुला घरी जायचं आहे. आता उद्याच लग्न आहे तर इथेच थांब. सगळ्यांबरोबर थांबून लग्न एन्जॉय का करत नाहीस तू? इथे थांबलीस तर सगळ्यांना चांगलं वाटेल. तू पण बघ तुझ्या सासरी कसं लग्न होतात ते. तेव्हा माधवी म्हणाली, हे पहा आई, लग्न तर कुठं लांब होत नाही, जवळच तर आहे, मग थांबायची काय गरज आहे? उद्या परत येईन. चला आपल्याला उशीर होत आहे. अभय आणि अलकाताईंना खूप वाईट वाटलं, पण एवढ्या लोकांच्या समोर तमाशा करणं चांगलं नाही म्हणून अभय आणि अलकाताई गप्प बसल्या. आईचं माहेर होतं, त्यामुळे अभय पण गपचूप माधवीला घेऊन तिथून निघून आला. घरी येऊन अभय माधवीला म्हणाला, जर थांबली असतीस तर तुझं काय बिघडलं असतं? आपल्या घरचंच तर लग्न आहे आणि घरच्या लग्नात पाहुण्यांसारखी जात आहेस. थांबली असतीस तर आईला पण चांगलं वाटलं असतं, पण तू आणि तुझा इगो कोणाला समजणार नाही. तेव्हा माधवी म्हणाली, अरे काय चुकीचं केलं मी? काही दिवसांपूर्वी तुम्ही लोकांनीच मला सांगितलं होतं की जर घरचं लग्न आपल्याच शहरात असेल तर कशा पद्धतीने लग्नाला जायचं असतं. तेव्हा अभय म्हणाला, मग या गोष्टीचा बदला तू माझ्या आईशी घेत आहेस का? माधवी, तू खूप बदललेली आहेस. तेव्हा माधवी म्हणाली, हो अभय, वेळेनुसार सगळ्यांना बदलायला हवं, म्हणून मी पण बदलली आहे. हे ऐकून अभय गपचूप दुसरीकडे तोंड करून झोपून गेला आणि माधवीला तिच्या भावाचं लग्न आठवलं. ती तिच्या भावाच्या लग्नाला गेली तेव्हा तिची काकी म्हणाली, माधवी बेटा, तू आत्ता आलेस? तेव्हा माधवी म्हणाली, हो काकी, आत्ताच आले. अगं तू तर मोठी बहीण आहेस, तुला तर सगळ्यात अगोदर यायला हवं होतं आणि तू आहेस की पाहुण्यांसारखी येत आहेस. माझी मुलगी बघ, ती तर तिच्या भावाच्या लग्नात एक महिना अगोदरच आली आहे. खरंच तिनं खूप मदत केली. लोकांना आपल्या भावाच्या लग्नात जायची किती ओढ असते, तुला नाही का? तू तर आज कार्यक्रम सुरू झाल्यावर आलेस. बघ, मुलीकडचे पण तुझ्या अगोदर आले आहेत. देवाची कृपा म्हण की लग्न तुझ्या सासरच्या शहरातच आहे. जर तुझ्या माहेरी असतं तर? तेव्हा तर तुला थांबावंच लागलं असतं. असं म्हणून काकी आणि घरातले पाहुणे सगळे हसू लागले. आता माधवी काय बोलणार? ती तर आपल्या काकीचं आणि आत्यांचं बोलणं ऐकण्याशिवाय काहीच करू शकत नव्हती. ती कशी सांगणार की सासरची लोक पाठवत नाहीत. आज माधवीच्या भावाचं मिलिंदचं लग्न होतं आणि माधवी आपल्या सासरच्या लोकांबरोबर उशिरा पोचली होती. थोड्या वेळातच लग्नाचा कार्यक्रम सुरू झाला आणि तरीही सासरच्या लोकांनी तिला त्यांच्या जवळच बसवून ठेवलं होतं. त्यानंतर सगळे लोक जेवण करण्यासाठी गेले. नंतर मुलीकडचे निघून गेले. मुलीकडचं वऱ्हाड गेल्यानंतर अभय आला आणि माधवीला म्हणाला, माधवी लवकर चल, उशिरा निघालेलं चांगलं नाही. तेव्हा माधवी म्हणाली, अभय माझ्या भावाचं लग्न आहे, मी थांबू शकत नाही का? तेव्हा अभय म्हणाला, हे बघ, याबद्दल आपण घरी बोललो आहोत. आता मला उगाचच वाद घालायचा नाही, लवकर चल. माधवी मन मारून तिच्या आईजवळ गेली. आई म्हणाली, काय हवं आहे का बाळा? ती उदास मनाने येते म्हणून विचारत होती. तेव्हा आई म्हणाली, माधवी तू जात आहेस? अजून थोड्या दिवस थांबली असतीस तर? काय पाहुण्यांसारखी येतेस जातेस. इतर लोक काय काय चर्चा करत आहेत तू ऐकलं होतं ना? तेव्हा माधवी म्हणाली, आई मी आता काय बोलू, तू तरी समजून घे. माझ्या सासूबाईंचं आणि अभयचं म्हणणं आहे की लग्न जवळच तर आहे, मग थांबायची काय गरज आहे? तेव्हा माधवीची आई म्हणाली, अगं लग्न जवळच आहे, पण तुझ्या भावाचं लग्न आहे, तुझ्या घरचं लग्न आहे आणि मुलगी थांबणार नाही. बोलता बोलता आई पण गप्प झाली, कारण शेवटी मुलगी परकी झाली होती आता. सासरच्या लोकांच्या परवानगीशिवाय ती थांबू शकत नव्हती. तेव्हा आई म्हणाली, ठीक आहे, उद्या लवकर ये. असं म्हणून माधवीच्या आईने माधवीचा आणि तिच्या सासरच्या लोकांचा निरोप घेतला. सगळ्या लग्नात माधवी एक पाहुणी बनून राहिली होती. प्रत्येक कार्यक्रमात सकाळी 10-11 वाजेपर्यंत येत होती आणि कार्यक्रम संपल्यानंतर जेवण करून परत तिच्या सासरी निघून जात होती. फक्त यासाठी की सासरच्या लोकांचं म्हणणं होतं की लग्न जवळच आहे, मग थांबायची काय गरज आहे. माधवीला खूप वाईट वाटलं होतं, पण तीही काही करू शकली नाही. एक दोन वेळा माधवीच्या आईने माधवीच्या सासूला म्हटल्या होत्या, तेव्हा अलकाताई कारण सांगू लागल्या की मला काही माहीत, मुलांनाच माहीत. पण घरी येऊन अलकाताईंनी माधवीला खूप ऐकवू लागल्या. तुझ्या आईला एवढेही समजत नाही की मुलीच्या सासूशी कसं बोलायला हवं. एवढे वर्ष मुलगी माहेरीच तर होती.
तरी पण माहीत नाही का मुलीला माहेरी ठेवण्यासाठी हट्ट करतात आणि तसं पण लग्न याच शहरात तर आहे. तू जात तर आहेस भावाच्या लग्नात. माधवी खूप रडली होती. पण त्यानंतर माधवीमध्ये खूप बदल झाला होता. आता ती सासरच्या प्रत्येक लग्नात पाहुणी बनूनच जात होती. घरातल्या लोकांना वाटत होतं सून खूपच बदलली आहे. पण बदलण्याच्या पाठीमागे ते स्वतः जबाबदार होते. चला, दुसऱ्या दिवशी माधवी तयार होऊन सरळ लग्नाच्या हॉलमध्ये पोहोचली. तिला पाहताच अलकाताई रागाने म्हणाल्या, ही तुझी यायची वेळ आहे का? तू एवढ्या उशिरा का आलीस? सगळे लोक विचारत आहेत. काय उत्तर द्यायचं ते पण कळत नव्हतं. सून आहेस, सून बनून राहा, जास्त डोक्यावर बसण्याची गरज नाही. तेव्हा माधवी म्हणाली, मला चांगलं माहीत आहे की मी एक सून आहे, म्हणूनच तर सून असल्याचं कर्तव्य करत आहे. तेव्हा मावस सासूबाई मध्येच म्हणाल्या, अच्छा, तर हे कोणतं सुनेचं लक्षण आहे? ही तर सर्वांसमोर सासूचं नाक घालवत आहे. तेव्हा माधवी म्हणाली, माफ करा मावशी. आईंनीच माझ्या भावाच्या लग्नात सांगितलं होतं की जर लग्न जवळचं असेल तर थांबायची काय गरज आहे. बस त्यांनी सांगितलं तसंच मी वागत आहे. तेव्हा मावशींनी सासूबाईंकडे पाहिलं तर अलकाताई आपली नजर खाली करून उभ्या राहिल्या होत्या. तेव्हा मावशी म्हणाल्या, मग दीदी तू तुझ्या सुनेकडून कशी काय अपेक्षा करतेस की ती पण तुझ्या माहेरच्या कार्यक्रमात मिळून मिसळून राहील? अलकाताईंना काही बोलायचं सुचलं नाही आणि दुसरीकडे माधवी आपल्या मनातलं बोलून खुश झाली होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.